निमित्ताने या ठिकाणी साजरा होतोय. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा, नवी खडकी, येरवडा ही शाळा अभिनय उपक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर असते. अशा शाळेमध्ये आमची नेमणूक झाली हेच आमचं भाग्य मी समजतो, कारण या शाळेमध्ये हा अभिनव उपक्रम म्हणजे शालेय मंत्रिमंडळ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही निवडणूक प्रक्रिया मुलांना माहिती व्हावी, या निवडणूक प्रक्रियेमध्ये काय काय असतं, कशी असते ही प्रक्रिया, गुप्त मतदान पद्धत म्हणजे नेमकी काय, प्रत्यक्ष रूपाने आपल्याला आज पाहायला मिळते. आज खरं म्हणजे सतरा ऑगस्ट, या सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निमित्ताने हा आनंददायी शनिवार अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मतदान प्रक्रिया ही घेत आहोत. मुलांना मतदानाचा हक्क आणि मतदान प्रक्रिया कशी असते हे प्रत्यक्षात कळावं यासाठी आम्ही हे मतदान कक्ष उभारलेला आहे. या कक्षामध्ये या ठिकाणी आमचा संतोष डोंगरे हा सर्व सर्वानुमते केंद्राध्यक्ष म्हणून त्याची निवड झालेली आहे. तो या प्रक्रियेमधला मुख्य घटक असणार आहे. या सगळ्यावर नियंत्रण त्याचं असणार आहे. मग त्याच्याकडे एक मतदार यादी आहे, त्या यादीत नाव आहे का हे पोलिंग ऑफिसर नंबर एक म्हणजे मतदान अधिकारी क्रमांक एक ते पाहणार आहे. परंतु जर चुका आढळल्या तर ती दुरुस्त करण्याचं काम संतोष डोंगरे त्याच्यावर नियंत्रण करणार आहे. दोन नंबरचा अधिकारी म्हणून या ठिकाणी स्नेहा पट्टण ही काम करणार आहे. ती मतदान प्रक्रियेमधले जी आपली दुसरी कृती आहे ती म्हणजे मतपत्रिकाची घडी घालणे आणि ती कशा प्रकारे घडी घालून मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीन नंबरच्या अधिकाऱ्याकडे ती देणार आहे. तेथून तीन नंबरचा अधिकारी त्यांच्या हातात ती घडी देणार आहे आणि आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर ती अशी छान प्रकारे शाई लावणार आहे आणि मग तो मतदार या ठिकाणी मतदार मतदान कक्षाकडे जाणार आहे. या ठिकाणी बाणफुलीचा शिक्का आम्ही तयार केलेला आहे. हा शिक्का घेऊन हे विद्यार्थी या ठिकाणी मतदान कक्षामध्ये जातील आणि गुप्त मतदान पद्धत ही प्रक्रिया पार पडेल. ही प्रक्रिया पार पडण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी मतपेटीमध्ये हा मतदार येईल, त्याने ती घडी व्यवस्थित टाकेल आणि त्याच्यावर नियंत्रण हा केंद्राध्यक्ष त्याकडे लक्ष बारकाईने ठेवेल, व्यवस्थित घडी पडेल की नाही हे पाहणार आहे. यानंतर या ठिकाणी मतदार यादी मतदार यादीतील हे जे उमेदवार उमेदवाराला निवडून देण्यासाठी हे संपूर्ण मतदार यादीतले हे मतदार आहेत, हे संपूर्ण मतदार आपापलं नाव पाहून, आपला क्रमांक पाहून ते मतदान करणार आहेत. मतदान कक्षामध्ये जात असताना त्यांना जशी सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे ते ओळीत रांगेत आज हा अभिनव उपक्रम मध्ये सहभाग घेतलेला आहे. खरोखर ही प्रक्रियामध्ये उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे मतदारांचा. आपल्या या शाळेच्या मुख्याध्यापिका भारती घनवट मॅडम या जातीनं लक्ष देत आहेत आणि त्यांच्याबरोबर वाघमारे सर या ओळ म्हणजे रांगेमध्ये रांग लावण्यासाठी आणि हे मतदार यांना नियंत्रित करण्यासाठी हे काम पाहत आहेत. या ठिकाणी सुनंदा माने मॅडम हे देखील या विद्यार्थ्यांकडे जातीनं लक्ष देत आहेत आणि हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सोनकर मॅडम, माने मॅडम हे सर्व सहकारी, त्याचबरोबर Padekar madam, doctor Padekar madam या प्रक्रियेमध्ये, त्याचबरोबर आमच्या आरती चौधरी मॅडम हे संपूर्ण जे मतदान केंद्र आत बाहेर हे सगळे जे तक्ते आणि त्याचबरोबर मतदान पेटीवर सुंदर असा हस्ताक्षर त्यांनी देखील हे काढलेलं आहे. खरोखर ही प्रक्रिया खूप छान प्रकारे मुलांना समजावी आणि गुप्त मतदान कसं असतं हे आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी जे उमेदवार आम्ही जे उभे आहेत त्यांची ही चिन्ह, त्यांना चिन्ह पण दिलेले आहेत. ते चिन्ह पाहून त्यांचा प्रचार कालपर्यंत त्यांनी केलेला आहे. आता सध्या ही प्रक्रिया राबवत असताना आचारसंहिता सुद्धा पाळलेली आहे. कालपर्यंत त्यांनी प्रचार केलाय आणि आज मात्र प्रत्यक्षात मतदान होत आहे. आपण मतदान प्रक्रिया सुरू करूया. चला, या नाव सांगायचं मोठ्यानं, नाव नाव मोठ्यानं सांगायचं, मोठ्यानं सांगतो त्यांना त्यांना ऐकू जाईल एवढं. हा चला, हा सांग त्याला मतदान कसं करायचं. हा, याच्यापैकी एकाला मतदान द्यायचं, याच्यापैकी एक शिक्का मारायचा. हा आणि हा व्हेरी गुड. हा त्या हातात, ए डाव्या हातात, डाव्या हातात सत्तर व्हेरी गुड. शाई लावू दे आणि बाणफुली घे. तिकडं मध्ये जायचं आहे, आतमध्ये जायचं. हा आणि इथं बाणफुली घे, हे शिक्का असा माराय, असा घ्यायचा. हा आता मार.
छानपैकी मतदान होतंय. दोन दोन शिक्के मारा, एक मुलाकडे एक मुलीकडे.
आणि चिन्हावरच शिक्का मारा.
हा, Very nice. आता घडी घालून इथं आणून टाकायचं पेटीमध्ये. हा, व्हेरी गुड. आणखीन एक गडी. हा, आणखीन एक गडी मारा. Very nice. छानपैकी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. चला दोन नंबर.
नमस्कार.
चल रे इकडं.
शालेय पातळीवरचं विद्यार्थ्यांचं मंत्रिमंडळ तयार करण्याची प्रक्रिया आज आपण बघतो आहोत. या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या भरामध्ये आपण बघतो आहोत, उमेदवार जे आहेत त्यांनी आपली चिन्हाची खोड मतदारांपर्यंत म्हणजे मतदार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि आपल्याला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे. यातनं काय होतंय की जनतेचे प्रतिनिधी जनतेतूनच निवड निवडले जातात आणि जसं आपल्या देशाचा राज्यकारभार बघतात तर त्याची एक थोडीशी तोंड ओळख व्हावी. आपल्याला नागरिक शास्त्रामध्ये हा अभ्यास असतोच आहे, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना लहानपणापासून या लोकशाही प्रक्रियेवर त्यांचा विश्वास वाढला पाहिजे.
असं शिक्का घ्यायचा आणि परत हे चित्र आणून त्याच्यात मारायचं.
खरं तर हीच भूमिका या पाठीमागची आहे आणि या सगळी मंडळी आपल्याला शालेय पातळीवर जे जे म्हणून उपक्रम घेतले जातात किंवा कामकाज केलं जातं त्याच्यामध्ये यांचाही सहभाग घेतला जातो, त्यांनाही विचारात घेतलं जातं आणि त्यांचे विचार सुद्धा ॲक्सेप्ट केले जातात.
चित्राच्या पुढं मारायचा.
धन्यवाद. मॅडम, आपल्याला काय वाटतं या आजच्या उपक्रमाच्या संदर्भात?
तुला तो आवडेल तो मार, कोणता आवडतं चित्र त्याच्या पुढे मारायचं.
मंत्रिमंडळाची आज शालेय पातळीवर निवडणूक होते आहे, तर काय सांगाल?
चित्र बघून घे, चित्र बघून घे, चित्र चल तुला जे आवडेल त्याच्या पुढे मार.
मुलांना प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया कशी चालते या गोष्टीची माहिती होण्यासाठी अभिरूप मतदान ही प्रक्रिया आमच्या शाळेमध्ये दरवर्षी घेतली जाते आणि मुलं इतर वेळेला प्रसारमाध्यमातून पाहतात की मतदानाची प्रक्रिया देशामध्ये चालली जाते.
घे घडी घाल.
ती प्रक्रिया इथं प्रत्यक्ष अनुभवताना प्रत्येक विद्यार्थी त्या कृतीद्वारे समजून घेतो की प्रत्यक्षामध्ये मतदान कोणत्या पद्धतीने केलं जातं आणि ती प्रत्यक्ष कृती केल्याचा एक वेगळा आनंद या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीच्या द्वारे सर्व विद्यार्थ्यांना मिळतो.
लाईनीत लाईनीत.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां,
लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा या शाळेमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये आपण शालेय मंत्रिमंडळ आज हा उपक्रम राबवत आहोत. आनंददायी शनिवार या उपक्रमाद्वारे हा उपक्रम आज आपण घेत आहोत. तर हा उपक्रम घेण्यामागचा हाच उद्देश आहे की आगामी काळामध्ये लोक विधानसभा निवडणूक येत आहे आणि विद्यार्थ्यांना शालेय याच्यामध्ये नागरिकशास्त्र हा विषय आहे आणि त्यामध्ये सुद्धा मतदान प्रक्रिया हा त्यांना माहिती व्हावं, प्रत्यक्ष अनुभव त्यांना मिळावं, लोकशाही पद्धतीने कसं निवडणूक चालते हे मुलांना समजावं आणि ही निवडणूक प्रक्रिया कोणत्या पद्धतीने पूर्वी बॅलेट पद्धतीने निवडणूक प्रक्रिया चालू असायची आणि आता ई व्ही एमद्वारे ही निवडणूक होत असते, परंतु आपण पुढच्या वर्षी मात्र ई व्ही एम द्वारे आपण घेणार आहोत, परंतु ह्या वर्षी मात्र आम्ही बॅलेटद्वारे ही मतदान प्रक्रिया घेत आहोत आणि मुलांना प्रत्यक्ष मतदान कसं होतं, उमेदवार कसा निवडला जावा हे समजावं, हा या उपक्रमामागचा उद्देश आहे.
ओके. आणखी एक आमच्या सहकारी ज्योती ज्योती महाजन या ठिकाणी आपल्या समोर येत आहेत, त्यांनाही विचारूया आपण.
ते थांबा ना, हे येतंय का? हे तुम्ही बोललेले आई गो.
कट करा.
ज्योती म्हणा, ज्योती.
या प्रसंगी सहकारी शिक्षिका ज्योती महाजन या देखील या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करतात.
नमस्कार. आज आपण आज नेहमी बघतो की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारतामध्ये मतदानाची टक्केवारी खूप कमी प्रमाणात आढळून येते. तर ही मुलं पुढे भावी मतदान झाल्यानंतर ही टक्केवारी टक्केवारी वाढण्यात नक्कीच या उपक्रमाचं मदत होईल असं मला वाटतं. धन्यवाद. ही मतदारांची रांग, सर्वजण मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उमेदवारांना निवडून देण्याची त्यांची इच्छा याच्यातून आपल्याला दिसत आहे. हा आपला मतदान केंद्र. यानंतर ही मतदान प्रक्रिया अशी छान व्यवस्थित शांततेमध्ये पार पडत आहे आणि मुलं त्यांचा मतदानाचा हक्क बजावत आहेत. यानंतर आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका Dr Lata Padekar मॅडम आपल्याशी संवाद साधतील.
नमस्कार. माझ्या समवेत आहे शाळेच्या मुख्याध्यापिका गणवट मॅडम आणि या निवडणूक प्रक्रियेचे मुख्य निवडणूक अधिकारी श्री सतीश मोरे सर. या शाळेमध्ये कोणताही उपक्रम म्हटलं की सर्व शिक्षकांचा यामध्ये मनापासून सहभाग असतो. आता निवडणूक प्रक्रियेबद्दल सर्वांनी आपापली मतं दिलीच आहेत, परंतु मला सांगायला विशेष आनंद वाटतो की या प्रक्रियेमध्ये सर्वांचा जो सहभागी इथे आपण बघतोय, इतकं सुंदर फलक लेखन करणारे सुद्धा मोरे सरच आहेत. शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये हे फलक लेखन सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. हे सगळे जे बोर्ड केलेले आहेत, हे मतपेटी असेल किंवा मतदार अधिकारी असेल, तर ते विद्यार्थ्यांना हे सगळं समजावं, मनात रुजावं, ठसावं यासाठी सुंदर हस्ताक्षरात हे जे लेखनकाम केलेलं आहे ते आमच्या आरती चौधरी मॅडम. आणि प्रत्येक मतदान प्रक्रिया नेमकी कशी झाली पाहिजे हे सांगणारे आमचे वाघमारे सर आहेत. प्रत्येक शिक्षकाने या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे आणि म्हणूनच ही सगळी प्रक्रिया तथा हा उपक्रम सुरळीतपणे पार पडतो आहे आणि त्याची यशस्वीता आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. धन्यवाद.
उमेदवारच राहिला.
आणि अशा पद्धतीने हे शेवटचं मतदान या ठिकाणी आपण पार पाडतोय. आता हे मतदान झाल्यानंतर ही मतपेटी व्यवस्थितपणे या मतदान अधिकाऱ्यांच्या समवेत इथे ती सील करण्यात येईल. इतकं व्यवस्थित सगळी ही प्रक्रिया समजून घेताना मुलांनी खूप आनंद व्यक्त केला. या मतपेटीचं आता इथे सीलिंग सुरू आहे. सीलिंग झाल्यानंतर यथावकाश मतदा मतमोजणीची प्रक्रिया पुढे पार पडेल, आहे ना सर?
एक, दोन, तीन. केंद्राची
ही मतपेटी आता ऑफिसमध्ये ठेवली जाईल आणि ती मतपेटी बंद करताना
सही करा. पोलीस सही करा.
अधिकारी
सही केली जाते त्याच्यावरती.
काय करा पटापट. चला, तू पण उमेदवार आहे ना, तू पण करे.
उमेदवारांच्या सहीने ही मतपेटी सील केल्याचं आपल्या लक्षात येत आहे.
हा, एक नंबर अधिकारी.
अशा पद्धतीने निवडणूक अधिकारी म्हणून मोरे सरांनी अत्यंत यशस्वी आणि उत्तम अशी ही प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे.
दिनांक आणि वेळ टाका.
आता मतमोजणी झाल्यानंतर आपल्याला पुढील निकाल जाहीर केला जाईल.
हा, धरा.
आणि या प्रक्रियेतील केंद्राध्यक्ष आता ही मतपेटी, सील झालेली मतपेटी ऑफिसमध्ये ते ठेवण्यासाठी सुरक्षित राहील आणि त्यानंतर मतमोजणी होईल.
सुरक्षित सुरक्षित घेऊन जात आहे.
कोणतं रूम म्हणजे?